आढे बातमी मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक असताना नालासोपारा इथं एक धक्कादायक प्रकार समोर आला रेंगाव परिसरातील विवांता हॉटेलमध्ये मंगळवारी सकाळी मोठा राडा झाला आहे या ठिकाणी भाजपचे विनोद तावडे राजन नाईक हे इतर पदाधिकाऱ्यांसह पैसे वाटत असल्याचा आरोप करत बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठा गोंधळ घातला आमच्या मतदारसंघात का आले आमच्या मतदारसंघात का आले आम्ही नालासोबर मतदारसंघातले आहेत अटक करा नाही नालासोमार मतदारसंघातले आहेत आम्ही आमच्या मतदारसंघात का आले आमच्या मतदारसंघात का आले तुम्ही नाही नाही साहेब महाराष्ट्राची ही निधी आमची महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय नाही

राहुल फडमस साहेब हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे हे संस्कार आहे आप शांतरा आपल्या पक्षाचं हे आपलं कुठं ठेवलं महाराष्ट्र साहेब साहेब पण तुम्ही इकडे आला तो विषय इथं विनोद तावडे आणि इतर पदाधिकाऱ्यांना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रोखून धरलं होतं दरम्यान बहुजन विकास आघाडीचे सर्व आरोप भाजपने फेटाळले आहेत विनोद तावडे सारखा भाजपचा राष्ट्रीय नेता असे का करेल असा सवालच प्रवीण दरेकर यांनी उपस्थित केला विनोद तावडे हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस आहे सरचिटणीस एक एका विधानसभेमध्ये जाऊन पैसे वाटू शकतो आपल्याला वाटतोय हा आरोपच मला हास्यास्पद त्या ठिकाणी वाटतो आपण बघाल कालपासून Okay. महाविकास आघाडीनं या ठिकाणी निवडणूक आपल्या हातातून गेले हे त्यांच्या वर्तनातून त्यांच्या वागण्यातून दिसून येते उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला पराभव स्पष्ट समोर दिसतोय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोट नॅरेटिव्ह सेट करून लोकांच्या मनामध्ये काही अंशी संभ्रम निर्माण करून महाराष्ट्रात थोडे यश मिळालं आता या निवडणुकीमध्ये कालपर्यंत प्रचार संपेपर्यंत त्यांनी सगळ्यांच्या माध्यमातून सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून काही परसेप्शन सेट करण्याचे प्रयत्न केले परंतु ते सबसेट अपयशी ठरले आम्ही सत्ताधारी पक्ष म्हणून किंवा महायुती म्हणून त्यांचे सगळे नेरेटिव्ह त्या ठिकाणी चुकीचे आहेत हे सांगण्यात यशस्वी ठरलो आता जर त्या ठिकाणी

भारतीय जनता पार्टी म्हणून या प्रकरणात लक्ष घालून सत्य व्हायला याचा आमचा आरडी बातमी